तर 11 जागांसाठी कोण नेमके 12 उमेदवार रिंगणात आहेत पाहूयात. तर भाजपाकडून पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, डॉक्टर परिणय फुके, योगेश टिळेकर, अमित गोरखे. शिंदेंच्या शिवसेनेकडून भावना गवळी आणि कृपाल तुमाणे. अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून राजेश विटेकर, शिवाजीराव गर्जे आणि काँग्रेसकडून प्रज्ञा सातव हे निवडणुकीच्या रिंगणात सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून मिलिंद नार्वेकर आणि शेकापमधून जयंत पाटील हे सर्व उमेदवार आता निवडणुकीच्या रिंगणात आहेत. नेमकं कोण जिंकणार आणि कोण हरणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान विधान परिषद निवडणुकीमध्ये घोडेबाजार करण्यासाठी महाविकास आघाडीनं तिसरा उमेदवार उभा केला अशी टीका उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी केली आहे. पाहूयात.
आमच्या महायुतीकडे पुरेसे मतं आहेत, त्या मतांच्या आधारावर आम्ही आमचे 9 उमेदवार उभे केलेले आहेत. आपण जर आमची बेरीज बघितली तर 9 उमेदवारांना निवडून आणण्याकरता जी मतं लागतात ती आमच्याकडे आहेत. महाविकास आघाडीने एक अधिकचा उमेदवार उभा केलेला आहे, त्यामुळे त्यांना जर घोडेबाजार करायचा असेल तर ते उमेदवार ठेवतील, तो करायचा नसेल तर ते उमेदवार परत घेतील. मला पूर्ण विश्वास आहे की महायुतीचे 9ही उमेदवार निवडून येतील.